भारत पाकिस्तानाच्या युद्धाच्या पार्श्वभूमीवर भारतीय सैन्याच्या शौर्याला सलाम करत RPI कडून देशभरात भारत जिंदाबाद रॅलीचे आयोजन करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने उत्तर मुंबईचे जिल्हा अध्यक्ष रमेश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली दहिसर चेकनाकापासून शताब्दी रुग्णालयापर्यंत भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीला नागरिकांचा आणि कार्यकर्त्यांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद पाहायला मिळाला.
भारत देशाने ज्यावेळेला अतिरेक्याने आपल्या निरपराध लोकांना मारलं काश्मीरमध्ये, त्याचा बदला घेण्यासाठी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ऑपरेशन सिंदूर ही योजना राबवली आणि पाकिस्तानमधील जे अतिरेकी आहेत, जे भारत देशाच्या निरपराध लोकांचे खून करतायत, त्यांना मारतायत, त्या याच्या म्हणजे या अतिरेक्यांच्या अड्ड्यावर भारत देशाने ऑपरेशन सिंदूर हे ऑपरेशन राबवलं आणि पाकिस्तानमधल्या 9 ते 12 अतिरेकी अड्डे उद्ध्वस्त केले आणि भारताने विजय मिळवला. त्यामुळं साहजिकच भारत देशाच्या लष्कराने पाकिस्तानमध्ये घुसून अतिरेक्यांना मारलं, हा पूर्ण देशामध्ये संदेश गेला आणि त्यानिमित्ताने भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं अभिनंदन करण्यासाठी, आभार मानण्यासाठी आणि भारतीय लष्कराचं आभार मानण्यासाठी, त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देशभर भारत जिंदाबाद यात्रा, भारत तिरंगा यात्रा आम्ही काढत आहोत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा भारत तिरंगा यात्रा प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक खेड्यामध्ये आम्ही काढलेली आहे. या आठवड्यामध्ये आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली चैत्यभूमी ते इंदू मिल ही या ठिकाणीसुद्धा भारत तिरंगा यात्रा, भारत संविधान आपलं भारत जिंदाबाद यात्रा आम्ही काढलेली आहे. आणि आजसुद्धा रिपब्लिकन पक्षाच्या वतीने रिपब्लिकन पक्षाचे आमच्या या भागाचे लाडके जिल्हा अध्यक्ष रमेश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली ही भारत जिंदाबाद यात्रा, तिरंगा यात्रा दहिसर ते कांदिवली येथील शताब्दी हॉस्पिटलपर्यंत काढलेली आहे. आणि या सगळ्या ठिकाणी दहिसर, बोरिवली, कांदिवली, मालाड या परिसरामध्ये शेकडो लोकांनी तिरंगा झेंडा हातात घेऊन, तिरंगा झेंड्याला सलामी करून, भारत जिंदाबादच्या घोषणा देऊन, भारताचे लष्कराचे जिंदाबादच्या या घोषणा देऊन आज ही तिरंगा रॅली काढली. त्याबद्दल रमेश गायकवाड यांचं महाराष्ट्राचा सरचिटणीस म्हणून मी त्याचं अभिनंदन करतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय भारत.
ते लोकांचा, नागरिकांचा प्रतिसाद त्याला कसं होतं आणि काय पूर्ण आहे?
नाही नाही, भारत जिंदाबाद यात्रेला उत्तर मुंबई जिल्ह्यातून प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. जवळजवळ 2 ते 3 किलोमीटर असे रांग, 5 किलोमीटर अंतरापर्यंत रांग होती आणि उत्तर मुंबई जिल्ह्यातल्या सर्वच रिपब्लिकन पक्षाच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, महिलांनी, विशेष करून महाराष्ट्र प्रदेश आमचे सोनवणे साहेब, आर्य यादवजी आणि सर्व तालुका अध्यक्ष, मुंबईचे पदाधिकारी, जिल्ह्याचे, या सगळ्यांनी सहभाग घेतला आणि प्रचंड अशी भारत जिंदाबाद यात्रा यशस्वी झाली. या ठिकाणी मी सांगू इच्छितो की पाकिस्तानचे जे अतिरेक्यांचे अड्डे होते ते झाले झाले करून टाकले चूर आणि यशस्वी केला आहे ऑपरेशन सिंदूर. सुन ले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान.
भारत जिंदाबाद था, जिंदाबाद है और जिंदाबाद रहेगा.
मात्र विरोधकांकडनं या ऑपरेशन सिंदूरवरती नेहमीच प्रश्न उपस्थित करण्यात येत होते, त्याला आपण कसं पाहता?
नाही नाही, विरोधकाचं विरोध करण्याचं काम आहे आणि जे सत्ताधारी पक्ष आहेत, जे भारत मातेवर प्रेम करणारे आहेत, जे राष्ट्रप्रेमी आहेत, जे राष्ट्रभक्त आहेत, त्यांची भावना अशी आहे की जर भारताकडे कुणी कानाडोळा करून पाहत असेल, भारतावर जर अतिरेकी हल्ले होत असतील तर त्या अतिरेक्याला आम्ही चारी मुंड्या चित्त केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या देशाचं नेतृत्व सन्माननीय नरेंद्र मोदीजी आणि आमचं भारतीय सैन्य यांनी अत्यंत तातडीने निर्णय घेतला आणि ऑपरेशन सिंदूर राबवलं आणि त्या सिंदूर यशस्वी केलं. आमच्या ज्या जवान आहेत भारतीय सैन्यामधल्या, त्या जवानांनी पाकिस्तानला आणि संपूर्ण देशाला विश्वाला दाखवून दिलं हा आधुनिक भारत आहे आणि आधुनिक भारत हे कधीही अतिरेक्याचे हल्ले खपवून घेणार नाही. जर कोणी हल्ले केले तर गोली का जवाब बम से देंगे.
हिंदीमध्ये सांगा सर.